महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक मुद्दा प्रामुख्यानं गाजला आणि आगामी लोकसभांमध्ये देखील हाच मुद्दा गेमचेंजर ठरणार हे नक्की. अर्थात मी बोलतेय मराठा विरुद्ध ओबीसी वादाबद्दल. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या मागणीला छगन भुजबळांसारख्या मोठ्या ओबीसी नेत्यांनी विरोध केला आणि परिणामी मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष पाहायला मिळाला आणि आगामी निवडणुकात पण हाच ओबीसी मराठा वाद दोन मतपेटींमध्ये विभागलेला दिसणार आणि हेच हेरून शरद पवारांनी लोकसभा निवडणुकीत मराठा कार्ड टाकले. शरद पवारांच्या या डावानं रावेर लोकसभा मतदारसंघात मराठा विरुद्ध ओबीसी लढत होणार हे नक्की. आता रावेरमध्ये कोण बाजी मारणार, मराठा ओबीसी वादात खडसेंचा अँगल किती महत्त्वाचा ठरणार जाणून घेऊयात या व्हिडिओतून. महाराष्ट्रातला रावेर लोकसभा मतदारसंघ हा दोन हजार आठ साली अस्तित्वात आला. तेव्हापासून या मतदारसंघात भाजपचे वर्चस्व पाहायला मिळालं. दोन हजार नऊ साली भाजपचे हरिभाऊ जावळे इथून निवडून आले. त्यानंतर मोदी लाटे दोन्ही वेळेला रक्षा खडसे या भाजपकडून निवडून आल्या. आता तिसऱ्यांदा रक्षा खडसेंना उमेदवारी मिळाली आहे, पण यंदा त्या हॅट्रिक करू शकतील का असा प्रश्न आहे, कारण शरद पवारांनी पुन्हा एकदा मराठा कार्ड खेळले. भाजपच्या रक्षा खडसे यांना महायुतीकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. अखेर महाविकास आघाडीकडून शरद पवारांनी उद्योजक श्रीराम पाटील यांची उमेदवारी जाहीर केली आणि श्रीराम पाटलांच्या रूपानं शरद पवारांनी रावेरमध्ये पुन्हा एकदा मराठा कार्ड खेळल्याचं स्पष्ट झालं. पाटील यांच्या माध्यमातून शरद पवार यांनी सलग दुसऱ्यांदा मराठा कार्ड खेळण्याचा प्रयत्न केलाय. रावेरमध्ये लेवा पाटील आणि गुजर समाजातील लक्षणीय मतदार असून मतदार कोणाला पसंती देतात याकडे उभ्या खानदेशाचं लक्ष असणारे श्रीराम पाटील विरुद्ध रक्षा खडसे रावेरमधलं चित्र स्पष्ट झालं असलं तरी इथली राजकीय गणितं समजून घेणंही महत्वाचं आहे. रावेर लोकसभा मतदारसंघ हा जळगाव जिल्ह्यात नेहमी चर्चेचा ठरतो, तसा तो यंदाच्या निवडणुकीतही गाजतोय. रावेर लोकसभा मतदारसंघात जळगाव जिल्ह्यातले पाच आणि बुलढाण्यातल्या एका विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. चोपडा विधानसभा मतदारसंघात लता सोनवणे या शिवसेना शिंदे गटाच्या आमदार आहेत. भुसावळचे संजय सावकारे आणि जामनेरचे गिरीश महाजन हे भाजपचे आमदार आहेत. तर रावेरमध्ये शिरीष चौधरी आणि मलकापूरमध्ये राजेश एकडे हे काँग्रेसचे आमदार आहेत. तर मुक्ताईनगरमध्ये आमदार चंद्रकांत उर्फ भाऊ पाटील हे अपक्ष निवडून आले, पण त्यांचा पाठिंबा हा शिंदे गटाला असल्यानं रावेर लोकसभा मतदारसंघात महायुतीची ताकद जास्त आहे. शिवाय इथून गेली तीनही टर्म भाजपचाच उमेदवार लोकसभेत निवडून येतोय. त्यात रावेरमध्ये एकनाथ खडसे फॅक्टर महत्वाचा ठरू शकतो. आता एकनाथ खडसेंच्या प्रभावाखालच्या क्षेत्रातून दोन टर्म पासून त्यांच्या स्नुषा रक्षा खडसे खासदार आहेत. यावेळी सलग तिसऱ्यांदा भाजपनं त्यांना उमेदवारी देऊ केली आहे. आता एकनाथ खडसे शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत असल्यानं रक्षा खडसेंना ही निवडणूक अवघड जाणार असल्याची चर्चा होती, पण याच दरम्यान खडसेंची भाजप वापसी होत असल्यानं चित्र बदललंय. कारण महाराष्ट्रात गेल्या काही दिवसांमध्ये जरांगे पाटील यांच्या आरक्षणामुळे मराठा विरुद्ध ओबीसी असे दोन गट पडलेले दिसतात. मराठा आरक्षणामुळे मराठा आणि ओबीसी अशी सरळ सरळ फूट पडलेली दिसते. त्यामुळे खडसेंसारखा ताकदवान ओबीसी नेता पुन्हा भाजपच्या गोटात येत असल्यानं यंदा रावेरमध्ये खडसे फॅक्टर महत्वाचा ठरणार.
पण आता इथं मराठा विरुद्ध ओबीसी अशी थेट लढत असल्यानं मतविभाजनाचा फटका कुणाला बसणार असा प्रश्न आहे. भाजपनं रक्षा खडसेंना उमेदवारी दिली होती, मात्र मराठा ओबीसी मतांचं विभाजन, एकनाथ खडसेंचं विरोधी पक्षात असणं याचा फटका हा भाजपला बसला असता. पण ऐन निवडणुकांच्या तोंडावर खडसेंची घरवापसी होत असल्यानं एका दगडात दोन्ही पक्षी मारले गेले. कारण खडसे भाजपात आले तर त्यांच्यासोबत त्यांची ओबीसी मतही येणार. मराठा ओबीसी वादात खडसेंसारखा ओबीसी मास लीडर महायुतीच्या बाजूने असणं अत्यंत गरजेचं होतं, कारण नाथाभाऊंसाठी म्हणून का होईना पण रक्षा खडसेंना मिळणाऱ्या मतांची टक्केवारी वाढू शकते. ही रक्षा खडसेंसाठी जमेची बाजू ठरणार असली तरी शरद पवारांच्या मराठा कार्डचं मोठं आव्हान त्यांच्या समोर असणार आहे. आता रावेरमधले महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम पाटील यांनी दोन महिन्यांपूर्वी भाजपमध्ये प्रवेश केला होता, पण गुढीपाडव्याला ते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले आणि मराठा कार्ड सोबतच भाजपच्याच नाराज नेत्याला उमेदवारी देण्याचा डाव शरद पवारांनी टाकलाय. आता ही एकंदर परिस्थिती बघता सासरे आणि सून एकत्र आल्यानं भाजप हा गड राखणार की शरद पवारांचं मराठा कार्ड चालणार? रावेरमध्ये रक्षा खडसे की श्रीराम पाटील कोण बाजी मारणार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.